हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी इथे तयारी करते नाश्ता बनवण्याची. आज आधीला टिफिनमध्ये मॅगी दिलं होतं. भरपूर दिवस झाले तो हट्ट करत होता की सगळे मुलं मॅगी आणतात तर मला पण मॅगीच दे. तसं मी चपाती भाजी किंवा काही हेल्दी फूड द्यायचंच प्रेफर करते, पण कधीतरी ठीक आहे. तर आज त्याच्यासाठी मॅगी बनवलं होतं आणि जाताना तो चहा आणि ब्रेड खाऊन गेला होता, त्याच्यामुळे मग आमच्यासाठी पोहे बनवत आहे मी इथे. यांचं पण ऑफिस होतं आणि आज आधी सायकलने गेला आहे स्कूलला. मीही त्याच्या मागे चालत गेले होते आणि चालतच रिटर्न आले, त्यामुळे भरपूर वेळ लागला मला आज स्कूलमधून येण्यासाठी. कारण काय होतं, आपण जेव्हा चालत जातो तेव्हा बरंच मैत्रिणी वगैरे पण भेटतात, तिथे गेल्यानंतर त्यांच्याशी बोलणं होतं, मुलांचा अभ्यास, ट्युशन वगैरे या सगळ्याबद्दल बोलत बसलं तर थोडा उशीर झाला. घरी पोहोचेपर्यंत 8:30 वाजले. नेहमी तर जस्ट 15 ते 20 मिनिटात मी येते, पण आता जवळजवळ 1 तास लागला. आणि मग आल्यानंतर यांचं पण मीटिंग सुरू होणार होती 9 वाजता, त्याच्यामुळे लगेचच मी पोहे बनवले झटपट नाश्त्याला. जसं सगळी कामं उलटसुलट होत होती. इथे तेल मी काढलं होतं आणि ती पिशवी थोडा वेळ आपण अशी ठेवली ना तर त्याच्यात बरंच तेल असतं, ती निथळत ठेवायची. तर बघा हे दाखवते मी की इतकं तेल निघालं नंतर तेलाची जी पिशवी होती त्याच्यातून. चला तर आता नाश्ता रेडी आहे, पोहे आणि एक ब्रेड राहिलं होतं आधीचं सकाळी, ते पण घेतलेलं आहे. नाश्ता झाल्यानंतर मी लगेचच कामाला लागले, कारण घरात इतका पसारा असतो सकाळी. आधी जेव्हा स्कूलमध्ये जातो तेव्हा त्याचीच तयारी, त्याचं आवरून द्यायचं असतं, ते प्रेफरन्स असतो त्याला सगळा आधी ते करण्यात. तर इथे बिछाना जो आहे तो मी जस्ट वरती सोफ्यावर ठेवला होता. जेव्हापासून देव्हारा हॉलमध्ये लावला तर आधी बेडवरती झोपायला नकोच बोलतो, हॉलमध्येच झोपायचं आहे. तर मग इथे झोपलो तर मग सगळं बिछाना उचलेपर्यंत वेळ झाला असता, म्हणून सकाळी तसंच जस्ट वरती टाकून सोफ्यावर झाडू मारला होता. तर ते सगळं आवरून ठेवत आहे आता. सकाळी 15 ते 20 मिनिट जर आपण घरातलं थोडा पसारा आवरला ना तर दिवसभर घर स्वच्छ राहतं. तर काही ना काही पडलेले असतात, ठेवलेले असतात वस्तू इकडे तिकडे, त्या जागच्या जागी ठेवल्या नाही तर घर स्वच्छ वाटतच नाही. तर तेच मी आवरून ठेवत आहे. सोफा वगैरे झटकून घेतलेला आहे. आणि हे बघा टिपॉयवरती तर नेहमीच काही ना काही ठेवलंच जातं दिवसभरात. तर सकाळी ते सगळं उचलून मग क्लीन करून घेतलेलं आहे. हॉल क्लीन केलेला आहे आणि आता मी आले आहे पेसेजमध्ये. पेसेजमध्ये जे बेसिन आहे ते देखील मी स्वच्छ करून घेते. अंघोळीच्या आधीच हे केलं ना तर मग बरं पडतं. आणि हे रोजच्या रोज क्लीन करणं खूपच आवश्यक आहे, कारण मुलं आपले सारखे तिथे हात वगैरे लावतात. तर ते सगळं क्लीन करून घेतलं. आज खूप कपडे कमी होते धुवायला, त्यामुळे मग म्हटलं हातानेच धुवूया, कारण तेवढ्यासाठी मशीन कुठे लावणार. तर आता आंघोळ वगैरे करून आले आहे पुन्हा किचनमध्ये. सगळ्यात आधी पीठ मळायला घेतलेलं आहे, कारण बाकी कामं होईपर्यंत मग पीठ छान भिजेल. तर काही कमेंट्स अशा येतात की काय तुम्ही घरातली कामं दाखवता आणि याच्यात काय वेगळं आहे किंवा तुम्ही कशामुळे हे घरातलं सगळं दाखवता. तर बघा, व्लॉगिंग म्हणजे काय की आपण जीवनामध्ये आपल्या काय करतो ते सांगणं. तर व्लॉगिंगमध्ये हेच येतं की आपण काय करत आहोत, तर तेच आपण इथे दाखवू शकतो. आता काही जणांना आपली पर्सनल लाईफ शेअर करायला नाही आवडत, ती गोष्ट वेगळी आहे.
तर प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे, कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. तर इथे बघा दोडक्याची भाजी करायला मी घेतलेली आहे. मसाला आधीच काढून ठेवला होता, वाटण जे आहे ते, त्यामुळे मग बरं पडतं बघा, इझिली होतं पटकन. अदरवाईज वाटण काढण्यातच बराच वेळ जातो. तर दोडक्याची भाजी रस्सा भाजी केलेली आहे आणि त्याच्यात थोडीशी मी चण्याची डाळ टाकलेली आहे, ती पण थोडीशी भिजवलेली आधी. आणि बाजूला बघा पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. कधी पण पातळ भाजी करायची असेल तेव्हा त्याच्यात पाणी गरमच करून टाका, खूप छान होते भाजी आणि तरी पण छान येते. बघू शकता तुम्ही किती छान रेड कलरची अशी तरी आलेली आहे. इथे मी लाल मिरची पावडर पण वापरलेली आहे जी कलरसाठी येते. पाहू शकता किती छान दिसते आहे भाजी. दोडक्याची भाजी तशी तर कोणाला जास्त आवडत नाही, पण याचा रस्सा जो आहे ना तो खूपच टेस्टी झालेला. शेपूची सुकी भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे मग शेपू साफ करायला घेतलेली आहे आणि किचनमध्ये खूप गरम होत होतं म्हणून म्हटलं चला हॉलमध्ये फॅन लावून मग इथेच बसून शेपू नीट करावी. या भाजीमध्ये शेवटी थोडीशी माती निघते बघा, तर ती मी कुंडीमध्ये टाकते नेहमीच. मेथीची भाजी असो किंवा कुठली पण पालेभाजी असेल, मेथीच्या भाजीमध्ये जास्त माती असते, तर ती माती मी अशी कुंडीमध्ये टाकते. आता ही एक पेंडी शेपू आहे आणि एकदम मी ती करणार नाही कारण की भरपूर होते आणि रात्री शेपू खात नाही आमच्या घरात कोणी, कारण ढेकर येतात रात्री वगैरे म्हणून. तर अर्धीच मी याच्यातली करणार आहे, अर्धी मी काढून ठेवली आहे आणि साफ करून ठेवल्यामुळे ती खराब पण होणार नाही, नेक्स्ट टाईम करायला पण इझी होईल. मिरच्यांचे देठ काढून ठेवते मी, म्हणजे काय होतं की मिरच्या लवकर खराब होत नाहीत. आता इथे लसूण आणि मिरची एकत्र वाटून घेतलेलं आहे शेपूच्या भाजीसाठी. शेपूची भाजी मी आता धुवून घेतलेली आहे. काही जण कट केल्यानंतर धुतात, पण त्याच्यातले जे जीवनसत्व असतात ते सगळे निघून जातात, त्याच्यामुळे मी आधीच धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर कट केलेली आहे. आता दोडक्याची भाजी पलीकडे शिफ्ट केली आणि इथे मी आता शेपूची भाजी बनवत आहे. यासाठी मुगाची डाळ आहे ती पण मी आधी भिजवून ठेवलेली होती. पोहे बनवताना थोडासा कांदा एक्स्ट्रा झाला होता, तर तो पण मी शेपूच्या भाजीमध्ये टाकला. तर असं काहीतरी मी प्रयोग करत असते, चांगलंच लागतं. मी तर नेहमी तसं टाकत नाही, पण थोडासा उरलेला तर असाच वेस्ट होण्यापेक्षा म्हटलं चला या भाजीमध्ये टाकूया. आणि काही चवीत इतका फारसा बदल झालेला नाही. तर आता ती भाजी पण बाजूला ठेवून मग मी चपाती करायला घेतलेला आहे पटापट. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे, तर चपात्या करून घेऊया. काही जण पीठ जे आहे चपातीचं ते मोजूनच घेतात दररोज, पण मी अंदाजेच घेते. एखादी चपाती एक्स्ट्रा होते तर ती संध्याकाळी खाल्ली जाते, त्याच्यामुळे मग इतका विचार नाही करत की मोजूनच घ्यावं इतकं, असं अंदाजे घेते. एखादी चपाती राहिली तर रात्री होते खायला, आणि नाही राहिली तरी रात्री भाकरी तर करावीच लागते एखादी, तर त्याच्यामुळे मग सकाळी एक्स्ट्रा झालं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आता चपाती पण करून झालेली आहे. इथे भाजी शिजत आलेली, त्याच्यात शेंगदाण्याचं कूट अगदी शेवटी जेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे त्यावेळी शेंगदाण्याचं कूट टाकून मी लगेचच ती काढून घेतलेली आहे. आता तवा गरम होता तर म्हटलं चला पापड पण भाजून घेऊया.
काही जण डायरेक्ट गॅसवरती भाजतात पण ते करपतात, म्हणजे बाजूने जळतात वगैरे. त्याच्यापेक्षा असं तव्यावरती केलं तर छान रोस्ट होतात. पाहू शकता भाजी पण आपली किती छान झालेली, तरी मस्त आलेली आहे. आता कट्टा जो आहे तो खूप खराब झालेला आहे. तर आता सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मग मी अशा प्रकारे सगळं वॉश करून घेते, कारण आधी केलं तर पुन्हा आपण फोडणी वगैरे देणार, जेवण बनवणार तेव्हा चपाती करताना पीठ सांडणार, नंतर फोडणी दिल्यानंतर तेल उडणार. त्यापेक्षा मग सगळं झाल्यानंतर एकदा असं क्लीन करून घेतलं की बरं पडतं. दिवसभर क्लीन राहतो ओटा आपला. तर आता सगळं क्लीन करून झाल्यानंतर भांड्यांचा ढीग बघा सगळा पडलेला आहे. तर आता हे पण सगळं धुवून घेते. आणि मध्येच माझ्या लक्षात आलं की अरे पाणी मी भरलेलंच नाही. आणि असं होतं ना की ज्या दिवशी आपण पाणी भरणार नाही प्यायचं पाणी, तेव्हाच लाईट जाते किंवा मग पाणी जातं. तर म्हटलं लक्षात आलं आहे तर पटकन भरून घेऊया. थोडंसं शिल्लक होतं तर ते ओतून मी दुसरं फ्रेश पाणी जे आहे ते भरलेलं आहे. कारण बऱ्याचदा असा अनुभव आला आहे की आता भरू भरू असं म्हणतो आणि पाणी तरी जातं किंवा लाईट तरी जाते. तर त्यामुळे पाणी आधी भरून घेतलेलं आहे आणि नंतर मग सगळी भांडी जी आहे ती वॉश करून घेतली, कट्टा वगैरे सगळं क्लीन करून घेतला. हा आहे आजचा मेनू: चपाती, शेपूची भाजी, दोडक्याचं कालवण, दही आणि पापड.